अरे हे अंधेर बघ किती.
काढ काढ काढ.
ओके, एक पक्षी आहे इकडे कुठेतरी, एकदम भयानक असा आवाज काढतोय तो.
हे काय काय ते
साप आहे, साप एवढा आहे बघा तो.
ओ
तिथे गेल्यावर माणसं होतं राहायला नको, घाबरायला नको म्हणून घाबरवण्यासाठी.
हा घाबरायला, हा हा म्हणजे ते नैसर्गिक राखणदार.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण
कमी
कमी नाही बघ, हे बघ
चाललो आहे मध्यरात्री खेकडी पकडायला.
हे पण गणपतीमध्ये आपण येतो तेव्हा पाणी फुल वाहत असतो तिथे.
या व्हिडिओमध्ये आपण खूप सारे खेकडेही पकडणार आहोत आणि ॲडव्हेंचर आणि भूताटकीच्या गोष्टीही ऐकणार आहोत.
काय इथे
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ खूप आवडणार आहे, कारण यामध्ये आहे खूप सारी कॉमेडी आणि हॉररचा तडका. तर मित्रांनो, ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
भेटले भेटले शिकार भेटले.
मिल गया मिल गया.
काय भेटले ना? हा खाली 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 देखा ऑडियन्स को जरा.
ऑडियन्स को दिखा मच्छी मिल गया.
चांगला वाटला.
मच्छी.
एकदम घनदाट काळोख, त्या काळोखातून आम्ही चालताना
थांब थांब, भेटलं भेटले, कोण भेटलं मोठे मिडियम नहीं नहीं मिला अभी तक.
हा बघ, ती बघ तिथंच आहे.
डिस्को का मारतोयस?
हम्म
घे पिशवी टाका.
अरे किधर गए फिश, किधर गए? काय भेटली ना मोठी हीच भेटेल माहिती का?
हम्म
मासा भेटला ना मोठी ती हीच भेटते, भेटते.
किती जमा झाले दाखव जरा एकदा.
हम्म.
आताशी सुरुवात झालेली आहे, थोडा अजून परायला पण जाणार आहे.
सहा सात झालेत जमा.
आता तर आम्ही नदीत आहोत, नदीत मासे बघू जर भेटले तर. काय नाही पाठी, काय नाही, आवाज येत राहतात. पाणी मित्रांनो कमरेपर्यंत वाढलेलं आहे.
शांत शांत पाणी पाणी सांगतो, मासा भेटतोय. हम्म हम्म.
काय करतो विनोदा, ब्लॉग चालू आहे. अरे बघा मित्रांनो, ही मेहनत असते,
ओ
ए पुढे पुढे गेली, पुढे गेली.
ही मेहनत असते.
हा दाखव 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 दाखव.
ती बॅटरी बंद कर.
पाणी वाढत चाललंय, त्यामुळे
स्ट्रगल is real मित्रांनो.
मासे पकडणं खूप कठीण होतं.
त्याने तर अक्षरशः भिजलाय पूर्ण.
तरी पण तो पूर्ण पाण्यामध्ये जाऊन सुद्धा मासे पकडतोय.
भेटला का?
एवढा मोठा मासा आहे. ओ भाई साहब,
भेटला भेटला. अशा पद्धतीने
स्ट्रगल is रिअल.
मलाचा मासा भेटला मित्रांनो.
हे पुढे तू वरती धरू नको पिशवी.
वर असं पकड, असं असं पकड.
रगर रगर ऐसा नहीं पकड़ते जाओ साहब, नया खिलाड़ी है.
ये देख खतरों का खिलाडी है लेकिन
नाही आहे व
हम्म.
तो खूप वर्षाने आला.
चड्डी एकदम भिजलेली आहे अशी. काय भेटलं? कोळंबीच.
हम्म मोठा मासा भेटला आता.
मेंटल मेंटल बोलते उसको.
किसको?
खरबा भेटला, खरबा.
उसको.
अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
पक्का.
हो नाईस.
सुरुवात झालेली आहे.
आणि आकाशच्या तोंडाला पाणी सुटतंय.
पाणी सुटून नाही खेकडे आईची पिशवी दिली मम्मीला, कसली दिली होल आहे तिला.
ठीक आहे ना, चल जाऊ दे, चालतं आता काय.
हा
नंतर समजलं इथून मासे.
होल खूप इम्पॉर्टंट, होल खूप इम्पॉर्टंट आहे.
हे बघ, दाखव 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 दाखव, हे बघ हे बघ हे बघ, होल आहे आतमध्ये.
द्या ज्ञान द्या तुमचं.
खेकडे जाणार अजून.
आकाशला अशा प्रकारे होलवर होल दिसत आहेत.
ए तो येत चांबडी चांबडी चमकते उन्हात खला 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 खला.
लका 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 लका.
हम्म हम्म काय गया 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 गया,
आता आलोय आपण आपल्या मिल गया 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 दोस्तो गया.
इसको कट कर देना.
One more coal be added.
Raja bro,
shooting तर कर.
fisherman Vinayak Katale.
तमाशा एक्सपिरियन्स घेऊन चाळीस पंचेचाळीस वर्षाचा, चाळीस पंचेचाळीस वर्षाचा एक्सपिरियन्स, एक वर्ष जास्तापासून तो फिशिंग करतोय.
विनोदाची एज आहे, विनोदा एज किती आहे तुझी? ट्वेंटी वन एज बघा, ट्वेंटी वन फोर्टी.
फोर्टी वन.
अरे फोर्टी वन मी ट्वेंटी वन.
<coughs> मला फोटो पण काढायचा जरा.
रात्रीचे.
खूप नॉर्मली फिशिंग करताना.
बघ बघ काय काय
हा,
Wait a minute.
नाही नाही
परव्यातनं बाहेर पडतोय.
हा ते पारवे नीट मानलेच नाही त्याला.
आकाश, काय मत आहे मासे पकडण्यामध्ये?
हे आता मास्तर मासे पकडण्यामध्ये खूप सारे.
पेशन्स पाहिजेत की नाही?
पेशन्स पाहिजे, पेशन्स खूप.
आता आम्हाला जास्त मासे भेटलेत ना तरी आम्ही शोधतोय बघा.
पेशन्स लेवल चेक केली जाते मासे पकडताना, म्हणून आम्ही पेशंट घेऊन आलोय.
थांब थांब थांब, मोठा मासा.
बाबू मोठा मासा भेटला, मोठा.
चड्डी मात्र या ठिकाणी भिजलेली आहे विनोदाची.
पिशवी तर एवढी घेऊन आलो आपण.
अरे डायरेक्ट हाताने पकडलं.
हो मास्टर मास्टर बोलते.
हा बघा मित्रांनो, इथून पूर्ण खड्डा स्टार्ट झाला आणि इकडे आमच्या ह्या साईडला इकडे विहीर आहे आणि इकडे जाम ह्या साईडला पूर्ण खड्डा आहे. ही माती पूर्ण काढण्यात आली होती विहिरीसाठी. आता आम्ही इथून पाठी फिरतोय कारण खूप मोठा खड्डा आहे, त्यामुळे सर्व पाठी फिरलेत, कारण त्या खड्ड्यातून जायचं बोललं तर खूप रिस्की आहे. आकाश, काय वाटतं रात्रीच्या मासेमारीबद्दल?
रात्रीच्या मासेमारीबद्दल खूप मजा येते मेन म्हणजे, आणि मासे छान भेटतात छान, आणि खेकडे पण खूप सारे भेटतात.
भीती वाटत नाही तुला?
नाही नाही, सवय असल्यामुळे काय भीती वगैरे वाटत नाही आम्हाला. आता
आज आकाशच्याच ब्लॉगमध्ये आपण आकाशचा इंटरव्ह्यू घेतोय.
Yes, असं. तुम्हाला कसं वाटतंय रात्रीचे खेकडे पकडायला आलो ते?
हा, खूप भारी वाटतंय, एक्सपिरियन्स खूप चांगला आहे.
तुम्ही मुंबईत तुम्हाला कसं वाटतंय, मजा येते का?
आपले फिशरमॅन काहीतरी बोलतायत, खूप दिवस वर्षाने वर्षाने यांचा आवाज ऐकायला भेटतो.
मजा येते का? का
सहजासहजी हे बोलत नाही, बॅटरी असते ते, आता बॅटरी निघाली बाहेर, त्यामुळे
कारण का तोंडामध्ये बॅटरी असते.
ते जास्त पाणी हलवू नका.
पाणी घालू नका रे.
इथून आपण जेव्हा मासे पकडतो ना तेव्हा आपण पाऊल टाकतो ते पण बघायला लागतं, कारण पाणी हललं तर मासे दिसत नाही.
एक्झॅक्ट
आमचे आमचे मोठे बंधू काहीतरी बोलतोय, काय बोला?
हे वाटलं होतं झालं.
एक्झॅक्टली बोलला.
नाही, आम्ही काहीतरी वेगळं ऐकलं म्हणून बोललो.
आमचा आर्टिस्ट घरी झोपलाय,
हा,
तो असता अजून मजा आली.
पाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही केवढं वाढत चाललंय.
भरती येते आता.
भरती येईल बहुतेक, पण ही गोड्या पाण्याची नदी आहे,
भरती कुठे येते
भरती कशी येणार? काय आकाश, तू रॉंग इन्फॉर्मेशन देतो यार.
ये ऑडियंस को बता नहीं था.
हा नाही, जोक जोक बोल, जोक होता, जोक था,
ये कट कर दे. जोक जोक उसको कट कर दे.
जोक होता.
जोक था. आज आमचे मोठे बंधू आलेत, खूप वर्षाने आलेत फिशिंगसाठी.
जोक मारतात.
दोन वर्षांनी गावी आलाय.
हा आज चड्डी भिजलाय माझ्या आता.
आकाश चाललाय खोल पाण्यात.
आलो आलो.
अशा प्रकारे आकाशची पण चड्डी भिजलेली आहे.
खूप खूप चांगले आहे, मस्त.
ते कोयती कशाला आणले मी?
काय सांगता येत नाही ना रे, कोयती वगैरे सर्व ठेवायला लागतं, हत्यार सेफ्टीसाठी घेऊन यायला लागतं.
हत्यार.
जाऊया पण तिकडे नको.
आपल्याकडे चड्ड्या नेमक्याच आहेत,
चड्ड्या कमी आणल्या त्यामुळे ते वाळण्याची पण शक्यता कमी आहे. पाऊस पण जास्त
नाही तर आम्ही तिकडे पण गेलो असतो. पावसामुळे चुकत नाही काय, खूप सीन होतात. मित्रांनो आकाश वगैरे तिकडे गेलेत पुढे, आम्ही दोघं इकडेच थांबलोय कारण तिकडे पाण्याचा खूप.
खूप एकदम अंधार एकदम खूप आहे, काळो एकदम डार्क.
हां तुम्ही वातावरण बघू शकता पूर्ण. तो का मित्रांनो विनयाचा पूर्ण पाण्यात डुबला आहे. तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
सेल्फी काढू आपण.
आराम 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 भेटा ना तिकडे तिकडे तिकडे. अशा बोलले मोठा इकडे भेटला.
काय भेटला
उलट उलट तुला
आकाश? काय भेटला?
खेकडा भेटला.
खेकडा आहे. अरे वा, खोल पाण्यात खेकडा भेटला मित्रांनो.
ये
दोन मिनिटं मी फोकस करतो, तुम्हाला दिसत असेल. ओके डन डन डन.
हो हो मोठा भेटला रे भाई.
मी दाखवतो मित्रांनो तुम्हाला नंतर.
नंतर सगळे मासे तुम्हाला दाखवण्यात येणार.
अच्छा साईडला पुढे तिकडे पाण्याची पातळी जास्त आहे आणि आता आम्हाला जायचं आहे पर्याला खेकडे पकडायला, तर मग आम्ही तिकडे नाही जात आहे.
आणि पाण्याची पातळी पण जास्त आहे. सगळ्याच्या वर आले पाणी.
ते लोक रिटर्न येतात, काय बघून भेटतील वगैरे मासे वगैरे काय असतील तर ते लोक घेऊन वगैरे रिटर्न येतील. बहुतेक ते रिटर्न यायला सुरुवात झालेली आहे. हा
भेटला.
ते पुढून गेले तर ते तिकडून ते लोक तिकडून फिरून आले आणि ते पाण्यातून परत खोल पाण्यात नाही आले. मग आता आम्ही लोक परत पाठी फिरून.
अरे कहना क्या चाहते हो?
किती भेटले?
जस्ट वेट. मगाशी मोठा मासा भेट खेकडा भेटला ना,
हम्म
किती?
तो तो हा खेकडा भेटला मगाशी.
एक दोन तीन चार.
आकाश, हा पर्याचं नाव काय आता?
सातारचा बरा.
आता आम्ही सातेरच्या पर्यात घुसतोय मित्रांनो आणि आपले फिशरमॅन लागले त्यांच्या कामासाठी. रात्रीचे वाजलेत मित्रांनो दोन आणि ह्या रात्रीच्या काळोखात आम्ही या ठिकाणी मासे पकडतोय.
क्या बात.
खूप चांगला एक्सपिरियन्स असतो हा. जो कोणी येतो कोकणात त्यांनी एकदा तरी एक्सपिरियन्स घेतला पाहिजे हा.
ए, काटे लागतील ना, काटे लागतील.
आपण नाही घाबरत. हा
दाखव. हे बघा मोठ्या मोठ्या.
तू नाही तर तू फ्लॅश काढ ना. हा
पडली बघ.
ए पाडली बघ.
उचल उचल.
सर काटे लागलेत मित्रांनो.
कोळब्याच कोळब्या, विषयच खतम.
मित्र साप भेटलाय.
साप साप.
आणि ठीक.
साप भेटलाय कुठे? हे बघा, हे बघा,
करून करून कर. हे काय काय काय
साप आहे साप.
हे बघ,
हा बघा, असं असतं मित्रांनो
त्यामुळे जर जपून तुम्हाला चालायला लागतं.
ह्या जंगलामधून पावसातून हेच हे
आणि असे साप कळत पण नाहीत, कारण का ते हिरवे हिरवे असतात. त्यामुळे आता आपण
काहीतरी खाल्ला नाही त्यांनी, बेडकी खाल्ला नाही.
डेंजर रे.
हो
चला ये जा. ती हलव फक्त इकडची पानं हलव, तिला नको हलव, इकडची पान अंगावर नाही.
या अंगावर येईल.
उठ पाठीवर.
ते कधी असे साप ना मित्रांनो अंगावर वगैरे येत नाही त्यांना आपण.
काहीतरी खाल्ला नाही, काहीतरी खाल्ला नाही तिने,
साईड ए बाजून बाजून या, बाजून बाजून जाय
बेडकी खाल्ला नाही.
सागर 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 सागर
सावकाश रे, राहू नये.
चला मित्रांनो आपण जाऊया, त्याला त्याच्या वाटेवरती राहू दे.
सिनेमॅटिक शॉट घे दोन तीन
आमचे मोठे बंधू त्याचे खूप पिक्चर्स घेतात.
सिनेमॅटिक शॉट घेतात ऑफिसमध्ये दाखवा.
सागर अजून क्लोज घे जरा, तोंडासमोरून घेत. ए सागर.
नको जरा तोंडासमोर लय होऊन जाईल मित्रांनो.
चला मित्रांनो जाऊ दे, त्याची लाईफ तो जगेल, आपण जाऊया
चला back to work.
Back to work. हाच मित्रांनो एक्सपिरियन्स असतो कोकणात घ्यायचा. विनोद चाललाय.
गेला कुठून हा इथून?
आता मला वाटत नाही हे व्हिडिओ सर्व टाकल्यावरती आम्हाला घरातून पुढे परमिशन भेटेल.
अभी नाही मिळेल की जास्त.
अभि तर नाहीच. चल
आता काशी सागरला सोडत नाही
हा
कोणाला?
तुला.
तुला
होय, मला काय नाही होणार.
बघा.
येस.
तर मी मगाशी सांगत होतो मित्रांनो की तुम्हाला बोललो मी टिटवी ओरडते ओरडते, तर आम्ही त्या वाटेने चाललो होतो पुढे, पण पुढे काटे होते, तर आम्हाला माहिती नव्हतं की ते पुढे वाट बंद आहे. पण जसं आम्हाला कळलं वाट बंद आहे, आम्ही फिरलो तर ती टिटवी ओरडायची बंद झाली. हे जंगल खूप मदत करतं असं कोकणातलं. तर मी मगाशी सांगत होतो मित्रांनो की तुम्हाला बोललो मी टिटवी ओरडते ओरडते, तर आम्ही त्या वाटेने चाललो होतो पुढे, पण पुढे काटे होते, तर आम्हाला माहिती नव्हतं की ते पुढे वाट बंद आहे. पण जसं आम्हाला कळलं वाट बंद आहे, आम्ही फिरलो तर ती टिटवी ओरडायची बंद झाली. हे जंगल खूप मदत करतं असं कोकणातलं. तिचा एक सांगण्याचा इशारा होता की तुम्ही पुढे जाऊ नका. पण जेव्हा आम्ही रूट चेंज केला सो सो ती खूप म्हणजे ओरडायची बंद झाली ऑटोमॅटिकली.
ते सांगा उद्या पुढे साप आहे, जपून चला.
हां, हे खूप म्हणजे निसर्गच आपल्याला इशारा देत असतो, जर आपण त्याचं नीट पालनपोषण केलं तर. आकाश बरोबर ना?
बरोबर, हंड्रेड पर्सेंट.
आज आपण आकाशला कॅप्चर करतोय. आज फुल फोकस ऑन आकाश.
काय का?
इकडे बघितलं.
हा नाही.
मागे या ढवात माहितीये का आपल्या हे गेलेल्या मोठ्या खरब्या होत्या दोन, पकडता पकडता गायब झाल्या होत्या पाण्यामध्ये.
काय? हा मोठे होते लय.
मोठ्या होत्या खूप.
मनगट एवढा.
हो मोठा आहे खूप खेकडा.
खाली खाली अंदर खाली.
मोठा फिशरमॅन. असं यायला लागतं वाट नसेल तर.
हा ना ते बाबा काही काही लावतोय बघ कसं तिकडं बघ.
हा
त्यांची काय
पळतोय मित्रांनो, पळतोय, बघून पळतोय. ते वाट लावली.
एकच नंबर भाई साहब.
एक
इसको बोलते खेकडा. हा जाणार उनको भी खे...
और बाकी जो पकड़े वो
अरे थांब की
हात लावतो नाही.
एक
व्हर्जन टू
कसं भेटत रे खेकडे?
पकडता आलं पाहिजे म्हणजे पकडता.
या
हम्म
गेला कुठे गेला? आतमध्ये गेला.
मोठे मला वाटतं आपल्याला दोन तीन भेटले ना साहेब.
दगड दगड उचल ना. खाली खड्डा आहे.
हो
भेटला भेटला. विनय तर आमचा सोडत नाही.
जाळी कुठे?
आहे ना, पाक आहे ना.
अगं काही आहे पुढं
पाक आहे पाक इंडिया.
अ बघ बेडूक बघ केवढा तो,
काय
हो बरोबर. साईडला
हो बेडूक बेडूक केवढे भाई, काढ बेडूक.
गेला तुम्ही बघ ना वा हाय हाय येतोय.
गेला रे. ए बाई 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 बाई
हो तो देख.
केवढा आहे बघा तो.
गया गया अभी गया.
दाखवा खेकडा दाखवा जरा विनोदा.
ओके,
थांब थांब थांब,
त्याने फ्लॅश तोंडात ठेवली तर कसा येणार रे फोटो?
हाय हाय.
एका हाताने छोटे छोटे खेकडे एका हाताचे काम आहे तुझं एका. हो का मित्रांनो, आकाशला केवढा मोठा खेकडा भेटलाय.
इधर देख, मेरे को फोटो ही निकालना है तेरा. पान काढ ना ते
थांब.
फोटो काढायचा. खेकडा दाखव.
हम्म हम्म
काय खेकडा वर आला तो.
हो का मित्रांनो, असं वाकून वाकून जायला लागतंय कारण वाट थोडी म्हणजे
बिकट आहे.
बिकट, खूप काटे काटेची वाट आहे. खूप मोठा खेकडा.
ओ
हे ओके.
एवढंच मन नाही भरणार आमचं आणि पोट पण नाही भरणार आहे.
आम्हाला अजून खूप खूप खेकडे पाहिजे.
अजून खूप पकडायचे. पूर्ण एक गोंती भरून घेऊन जाणार आहे ना आकाश?
बरोबर, प्रयास तो वही रहेगा. हो काय करेल
सावकाश सावकाश.
हम्म.
अच्छा गावात मला असं वाटतं पडणार आहे ना, बघा आज पडणार आहे.
नाही ठेव, ऑन ठेव, लॉक बंद कर.
आ- आकाश ब- मला पडणार आहे पडणार आहे, सारा मीच पडतोय.
खेकडा बघ, खेकडा बघ. छोटा आहे पण ठीक आहे. आंगडे मोडून काढले वाटतं आधीच.
ना गेला.
नव्हते. आम्हाला इकडे दोघांना उभं ठेवलं होतं आणि ते लोक वरती जाऊन तिकडे गेले होते वरती.
हा.
तर आता येतात, रिटर्न येतात, कारण इथून वाटच नव्हती. त्यामुळे ते आम्हाला तसं पण असं ह्याच वाटेने रिटर्न जायचं. सो ते बोलले कशाला वरती येतात, तर ते येत आहेत. आम्ही इकडे दोघं थांबलो होतो. त्यात हा एक पक्षी आहे इकडे कुठेतरी, एकदम भयानक असा आवाज काढतोय तो. फिशरमॅन विनय दादा is coming. हो मित्रांनो, तो आवाज येतोय ना तोच पक्षी.
हा
चप्पल धुऊ दे.
का
वरती भेटले खेकडे ना?
किती?
किती भेटले आकाश?
चार पाच बॅग
काय बोलतो?
मोठे भेटले?
मोठे मोठे.
थोडं आहे.
काय आलं चप्पलला धुवायला? माती गेले.
घाबरलो नाही ना?
कशाला घाबरला?
आवाज दिला नाही ना?
घाबरायचं कशाला?
आवाज नाही दिला.
कोणी
असा कोणी आवाज दिला असेल तर पुण्याला
दिला ना आवाज आकाश, तुला देत होता पण.
कोणतरी आकाश आकाश बोलत होता.
पुण्याला बोल, पुण्याला बोलतो तुम्हाला सांगायला पाहिजे आवाज देतो कोणी आवाज दिला नंतर आवाज देऊ नका.
याचा कुछ नाही होता.
असं देतोच आवाज
हा आवाज ओरडतो.
नावाने.
मी तेच बोललो, हा ओरडतो ना, मला थोडी भीती वाटत होती ह्या आवाजाने, पण बोललो काय नाही एवढं.
काय बोलतो?
घाबरायचं नाही त्याला. तो दररोजचा आहे, पाहुणा आहे तो.
हो हा थोडं असं माहिती आहे का आम्ही
हा, आम्ही किती वेळा येतो. हो, आम्हाला पण सोडायला येतो खाली.
हा
विनोदा, या पक्षाबद्दल जरा माहिती सांग ना.
घरी गेलं सांगतो, घरी गेलं सांगतो.
घरी गेल्यावर सांगतोय बोलतो.
अभी
सांग.
तो विनोदा पक्षी काय होता तो?
पक्षी नव्हता तो, तो एक प्रकारचा प्राणी प्राणी आहे इथला.
मग
तो राखणदार आहे तिथला तो.
राखणदार तिकडचा.
हो, तिथे गेल्यावर तो आवाज काढतो तो.
ओके.
मग कसं तिथे गेल्यावरती माणसं होते राहायला नको, थांबायला नको म्हणून
हां, घाबरायला. हा
घाबरवत होतो.
घाबरवण्यासाठी
हा, म्हणजे ते नैसर्गिक राखणदार.
हम्म
नैसर्गिक राखणदार आहे तिथे धरणाच्या इथला.
धरण आहे का तिकडे वरती?
हम्म.
तिकडे कसं वाघ वगैरे पण असतात ना.
हा हा, वाघ वगैरे असतो बरोबर.
आणि नव्याचं शेत, नव्याचं शेत आहे ना ते, तिथे पहिले राखण बिखण असतात ना शेतावरती, तिथला तो राखणदार आहे.
हम्म हम्म. हा ओके.
पण त्यासाठी तुम्ही घाबरायचं नाही,
ओके.
हम्म, घाबरले आता ते घाबरवतं मग.
असं तुझ्यासोबत कधी इन्सिडेंट झालाय का? आवाज बिवाज आलास तुला?
हा, आवाज आम्ही तिथून आलो त्याच्या.
हा तेच आहे. हम्म.
नाही, नाही, तुझ्याच नावाचा आवाज असा तू आम्हाला मगाशी बोलवत होता का?
नाही नाही, तिथे नाही काढला ना त्यांनी, पण सहसा काढतात काही ठिकाणी.
हा. ओके.
वाटतं आपल्याला असा भास होतो की आवाज येतो आपल्याला कोण, त्यावेळेस काय आवाज द्यायचा नसतो
हा हा
पण घाबरलं ना
आपण.
हा.
की ते हे करतात. ते इकडून इकडून
ओके. घाबरलं की ते लोक अजून काढतात.
अजून घाबरवतो.
ऍक्च्युली ते घाबरवण्यासाठीच असतील.
हे कसं आता बघ, आधी स्टार्टिंगला थोडासा आवाज होता, नंतर आवाज वाढत वाढत गेला ना, तर कमी केला होता आवाज, नंतर मध्ये वाढवला होता ना.
हा हा. कमी केला नव्हता. हा, परत नंतर तुम्ही आले वाढला. असं झालं.
आपण जरा जास्त जोरात बोललो की आणखीन तो वाढवतो.
असं आहे का?
हम्म. हम्म.
आता आम्ही निघतोय मित्रांनो, आम्ही निघतोय आता जायला परत रिटर्न. आता झालं, जेवढे भेटले तेवढे भेटले, आता बघूया. मित्रांनो आज घरी आलो आता.
बापरे, दादाने तर बघ एवढं आणलंय, दादाने बघ एवढं आणलंय.
<laughs> दादाने केवढा आणला.
एवढा एवढा खेकडा दादाने बघ, विजय दादाने बघ एवढे आणले.
हात बीत टाकू नका डायरेक्टली.
तरी आम्हाला
हे ते आहे.
ए दीदी बघा ना.
आता ही एकदम ही करू नका काय मा- मेलेले आहेत ना.
खाली सगळे.
नाही, बाहेर येतो ना.
मेलेले बाहेर काढा.
काढा काढा. चिमटा काढ, चिमटा
बाहेर बाहेर बाहेर.
काळोखात साईडला हो.
साईडला साईडला.
पाणी किती
मजा
अरे मी गेलो तुम्हाला.
सागर पहिल्यांदा गेला तरी.
मध्ये ते वेगळ्या कपाटात.
हा घे. तांगडं मोडून घे हा.
बारीक पण नाही बरेचसे.
हा, वरती चढतोय बघ मोठा.
ना, ना, ना.